अहमदनगर के लिए विश्वसनीय लैपटॉप रिपेयर और सेवा की तलाश है? अब न ढूंढें। सावेडी में एमबी शॉप आपके लैपटॉप की सभी सेवाएं करने के लिए एक स्टॉप स्थान है। कुशल तकनीशियन, त्वरित समय परिणाम, सस्ती दरें और ग्राहक संतुष्टि हमारी गरिमा है। अपने लैपटॉप को आज ही उच्च गुणवत्ता से रिपेयर करने के लिए एमबी शॉप आएं। संपर्क 8208700359।
नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. विश्वहिंदू परिषद व देशपांडे संस्था बांधणी व अध्ययन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने 29 डिसेंबर रोजी नगर जिल्ह्यातील मंदिर विश्वस्तांचे संमेलन होणार. नगर विश्वहिंदू परिषद आणि देशपांडे संस्था बांधणी व अध्ययन केंद्र अहमदनगर यांचे संयुक्त विद्यमाने जिल्ह्यातील मंदिरात विश्वस्तांचे संमेलन शुक्रवारी दिनांक 29 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 10 ते दुपारी 2 या कालावधीमध्ये सावेडी येथील माऊली संकुल सभागृहात आयोजित करण्यात आले आहे. या मंदिर विश्वस्त संमेलनात धर्मादाय कार्यालयातील अपेक्षित सुधारणा, तीर्थक्षेत्रा संदर्भातील अडचणी, विकास निधी इत्यादी संदर्भात मार्गदर्शन होणार आहे. या संमेलनात मंदिर देवस्थानच्या वतीने अध्यक्ष, कार्यवाह, प्रमुख विश्वस्त यांनी पूर्णवेळ उपस्थित राहावे, असे आवाहन विश्वहिंदू परिषदेचे पश्चिम महाराष्ट्र प्रांत सहमंत्री ॲडव्होकेट सतीश गोरडे यांनी केले आहे. मंदिर विश्वस्त संमेलनात प्रमुख उपस्थिती पुणे येथील सहधर्मदाय आयुक्त सुधीरकुमार बुक्के, उपधर्मदाय आयुक्त श्रीमती उषा पाटील, विश्वहिंदू परिषदेचे क्षेत्रप्रमुख मठमंदिर अर्चक अनिल सांबरे, जिल्हा वकील संघटनेचे अध्यक्ष नरेश गुगळे, जिल्हा सरकारी वकील सतीश पाटील यांचे मार्गदर्शन लाभणार आहे, अशी माहिती विश्वहिंदू परिषदेचे पश्चिम महाराष्ट्र प्रांत सहमंत्री ॲडव्होकेट सतीश गोरडे व देशपांडे संस्था बांधणी व अध्ययन केंद्राचे प्रमुख ॲडव्होकेट जयदीप देशपांडे, विश्वहिंदू परिषदेचे जिल्हामंत्री गजेंद्र सोनवणे, विभाग मंत्री सुनील ख्रिस्ती, बजरंग दलाचे संयोजक कुणाल भंडारी, जयप्रकाश खोत, नानासाहेब भोर यांनी दिली. उपविभागीय संपादक अमोल भांबरकर, Active Marathi News, Ahilyanagar, Ahmednagar.
संस्कृती होती, मठ आणि मंदिर यामध्ये शिक्षण दिलं जायचं आणि ह्या मठ मंदिरामध्ये शिक्षण पूर्ण केल्यानंतर तो विद्यार्थी समाजामध्ये एक चांगल्या प्रकारचं काम करायचा. त्यामध्ये गावामध्ये असेल किंवा समाजामध्ये असेल किंवा त्याच्या शेती व्यवसायामध्ये असेल, तर हे मठ मंदिर केंद्र प्रामुख्याने याच्या आधारे सर्व व्यवसाय आणि त्याचा संसार चालत असायचा. तर परंतु काही काळानंतर ही मंदिर केंद्रित प्रकार कमी कमी होत गेला आणि खऱ्या अर्थानं आत्ता आपल्याला जाणवतं आहे की मंदिर केंद्रित प्रकार कमी झाल्यामुळे खूप समस्या निर्माण झालेल्या आहेत. धार्मिकतेकडे लोक वेगळ्या दृष्टीने पाहू लागलेली आहेत. त्यामुळं पुन्हा एकदा मंदिरा केंद्रित आपण पुन्हा समाजाला नेण्यासाठी, कारण प्रामुख्यानं आपण पाहतो की मंदिरामध्ये जेव्हा आपण श्रद्धा म्हणून त्या ठिकाणी जातो आणि त्या मंदिराने श्रद्धेने येणाऱ्या भाविकांसाठी वेगवेगळ्या सेवा, आपल्या नगर जिल्ह्यामध्ये खूप मंदिरं अशी आहेत, मोठे मोठे देवस्थान असे आहेत की वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा देतात, गोरगरिबांसाठी सेवा देतात, वेगवेगळ्या प्रकारचं उपचार असतील, म्हणजे आरोग्याची सेवा असेल किंवा इतर प्रकारच्या सेवा असतील तर देण्याचं काम ह्या मंदिरांच्या मार्फत चालू आहे. आणि खऱ्या अर्थानं मंदिरामध्ये जर आपण त्यांच्या समस्या असतील किंवा इतर काही प्रकारचे त्यांना मार्गदर्शन असेल तर ही समस्या देशपांडे अध्यासन केंद्र आणि विश्व हिंदू परिषदेला जाणवली आणि त्या या मंदिरामध्ये गेले 40-50 वर्षे जे प्रामुख्याने समस्येवर काम करतात ते माननीय अनिलजी सांबरे यांचंसुद्धा धार्मिकता वाढवण्याच्या दृष्टीने आणि तिथं जास्तीत जास्त भाविक येण्याच्या दृष्टीने, मंदिराद्वारे सेवा देण्याच्या दृष्टीने यांचंही मार्गदर्शन वाढवलं. असे एक 3-4 विषय घेऊन हे मंदिर विश्वस्तांचं संमेलन पहिल्यांदाच आपल्या नगर शहरामध्ये होतं आहे. मला या ठिकाणी आनंद वाटतोय की आपण जास्तीत जास्त मंदिर विश्वस्तांनी यामध्ये सहभागी व्हावं. धन्यवाद.
एका मंदिराचा विश्वस्त आणि संस्थापक अध्यक्ष म्हणून काम पाहतो. आपल्या सर्वांना मला माहिती आहे की यामध्ये बऱ्याच अडचणी येत असतात आणि त्या सोडवण्याचा आपल्याला सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे हे संमेलन आहे. या संमेलनाच्या माध्यमातून आपल्याला कायदेविषयक तर ज्ञान होणारच आहे, त्याशिवाय आपल्या गुरुमाऊली या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि आध्यात्मिक आशीर्वाद आणि मार्गदर्शन देखील ते या माध्यमातून करणार आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने, आम्हा सर्वांच्या वतीने विनंती करतो की ज्या लोकांनी नोंदणी केली आहे ते तर येतीलच, परंतु त्याशिवाय जे मंदिर विश्वस्त आहेत किंवा जे मंदिर चालवतात किंवा मंदिरं आहेत आणि त्यांची कुठेही नोंदणी केली झालेली नाही आहे, त्या लोकांनी सुद्धा संमेलना ठिकाणी येऊन आपली स्वतःची नोंद करावी आणि कार्यक्रमात सहभागी व्हावं असं पुन्हा एकदा आवाहन करतो आणि थांबतो. आपल्याला हबब जंगलीशास्त्री महाराज, हबब भगवान महाराज शास्त्री, हबब सुनीलगिरी महाराज, त्याशिवाय रमेश आप्पाजी महाराज, नवनाथ महाराज शास्त्री, गोविंद महाराज जाटदेवळेकर आणि हनुमंत महाराज शास्त्री साळदेव बुवा संस्थान <clears throat> मंदार बुवा रामदासी हे देखील आपल्या या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या सर्व गुरूंचं मार्गदर्शन तर आपल्याला होणारच आहे. आणि विशेष सांगायचं जे राहून गेलं की हे संमेलन जे आहे विनामूल्य आहे, कुठलाही मूल्य तुम्हाला द्यायचं नाही आहे. आणि या ठिकाणी आपली जी संख्या आहे ती जास्तीत जास्त संख्येने आपण उपस्थित राहायचं आणि या सर्व मार्गदर्शन आणि आशीर्वादांचा लाभ घ्यायचा आहे. त्याशिवाय आपल्याला जे आपलं 22 तारखेला रामलालाचं मंदिर 22 जानेवारीला उभं राहणार आहे त्याविषयीसुद्धा आपल्याला जी तयारी करायची आहे त्याबद्दलसुद्धा आपल्याला या संमेलनात मार्गदर्शन केलं जाणार आहे. धन्यवाद.
लाईट व्यवस्थित.
त्याशिवाय त्या दिवशीच्या इतर व्यवस्था देखील आपल्याला करणं गरजेचं आहे.
जे संमेलन आयोजित करतोय त्यामध्ये जास्तीत जास्त सर्वांचा सहभाग व्हावा यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करतोच आहे आपण सर्वजण, परंतु यामध्ये जास्तीत जास्त काय प्रयत्न करता येतील, जर काय सुचवा असं वाटलं तर आपण सांगावं, काय काय मुद्दे तिच्यामध्ये घेता येईल, व्यवस्था काय करता येईल.
आपण तर एक तर जिल्ह्यातल्या सर्व लोकांशी संपर्क केलेलाच आहे.
जे संमेलन आयोजित करतोय त्यामध्ये जास्तीत जास्त सर्वांचा सहभाग व्हावा यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करतोच आहे आपण सर्वजण, परंतु यामध्ये जास्तीत जास्त काय प्रयत्न करता येतील, जर काय सुचवा असं वाटलं तर आपण सांगावं, काय काय मुद्दे तिच्यामध्ये घेता येईल, व्यवस्था काय करता येईल.
आपण तर एक तर जिल्ह्यातल्या सर्व लोकांशी संपर्क केलेलाच आहे.
संमेलनासाठी जे दिनांक 29 डिसेंबरला होणार आहे त्या संमेलनाकरता नगरच्या उपधर्मदायुक्त उषा पाटील मॅडम उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर ॲडव्होकेट नरेश गुगळे साहेब आहेत. त्यानंतर जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट सतीश पाटील साहेब उपस्थित राहणार आहेत. आतापर्यंत ह्या संमेलनाकरता जवळपास 350 देवस्थान ट्रस्ट यांची नोंदणी झालेली असून सुमारे 500 ते 550 विश्वस्त पूर्ण नगर जिल्ह्यातून या संमेलनाला उपस्थित राहणार आहेत. तसेच या संमेलनाकरता नोंदणीकृत नसलेले देवस्थानांनी सुद्धा या ठिकाणी संमेलनात त्यांना सहभागी होता येणार आहे.
संपूर्ण नगर जिल्ह्यातल्या मंदिरांचे विश्वस्तांचं संमेलन पहिल्यांदाच या ठिकाणी आयोजित करतोय. यासाठी प्रामुख्यानं देशपांडे अध्यासनाचे ॲडव्होकेट जयदीप देशपांडे यांनी यामध्ये खास करून पुढाकार घेतलेला आहे आणि जवळजवळ आजपर्यंत आम्ही 300 मंदिराला, प्रमुख मंदिरांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. यामध्ये मंदिरावर आधारित पूर्वीच्या काळामध्ये, प्राचीन काळामध्ये मंदिर संस्कृती होती, मठ आणि मंदिर यामध्ये शिक्षण दिलं जायचं आणि ह्या मठ मंदिरामध्ये शिक्षण पूर्ण केल्यानंतर तो विद्यार्थी समाजामध्ये एक चांगल्या प्रकारचं काम करायचा. त्यामध्ये गावामध्ये असेल किंवा समाजामध्ये असेल किंवा त्याच्या शेती व्यवसायामध्ये असेल, तर हे मठ मंदिर केंद्र प्रामुख्याने याच्या आधारे सर्व व्यवसाय आणि त्याचा संसार चालत असायचा. तर परंतु काही काळानंतर ती मंदिर केंद्रित प्रकार कमी कमी होत गेला आणि खऱ्या अर्थानं आत्ता आपल्याला जाणवतं आहे की मंदिर केंद्रित प्रकार कमी झाल्यामुळे खूप समस्या निर्माण झालेल्या आहेत. धार्मिकतेकडे लोक वेगळ्या दृष्टीने पाहू लागलेली आहेत. त्यामुळं पुन्हा एकदा मंदिरा केंद्रित आपण पुन्हा समाजाला नेण्यासाठी, कारण प्रामुख्यानं आपण पाहतो की मंदिरामध्ये जेव्हा आपण श्रद्धा म्हणून त्या ठिकाणी जातो आणि त्या मंदिराने श्रद्धेने येणाऱ्या भाविकांसाठी वेगवेगळ्या सेवा, आपल्या नगर जिल्ह्यामध्ये खूप मंदिरं अशी आहेत, मोठे मोठे देवस्थान असे आहेत की वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा देतात, गोरगरिबांसाठी सेवा देतात, वेगवेगळ्या प्रकारचं उपचार असतील, म्हणजे आरोग्याची सेवा असेल किंवा इतर प्रकारच्या सेवा असतील तर देण्याचं काम ह्या मंदिरांच्या मार्फत चालू आहे. आणि खऱ्या अर्थानं मंदिरामध्ये जर आपण त्यांच्या समस्या असतील किंवा इतर काही प्रकारचे त्यांना मार्गदर्शन असेल तर ही समस्या देशपांडे अध्यासन केंद्र आणि विश्व हिंदू परिषदेला जाणवली आणि त्या या मंदिरामध्ये गेले 40-50 वर्षे जे प्रामुख्याने समस्येवर काम करतात ते माननीय अनिलजी सांबरे यांचंसुद्धा धार्मिकता वाढवण्याच्या दृष्टीने आणि तिथं जास्तीत जास्त भाविक येण्याच्या दृष्टीने, मंदिराद्वारे सेवा देण्याच्या दृष्टीने यांचंही मार्गदर्शन असणार आहे. असे एक 3-4 विषय घेऊन हे मंदिर विश्वस्तांचं संमेलन पहिल्यांदाच आपल्या नगर शहरामध्ये होतं आहे. मला या ठिकाणी आनंद वाटतोय की आपण जास्तीत जास्त मंदिर विश्वस्तांनी यामध्ये सहभागी व्हावं. धन्यवाद.
एका मंदिराचा विश्वस्त आणि संस्थापक अध्यक्ष म्हणून काम पाहतो. आपल्या सर्वांना मला माहिती आहे की यामध्ये बऱ्याच अडचणी येत असतात आणि त्या सोडवण्याचा आपल्याला सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे हे संमेलन आहे. या संमेलनाच्या माध्यमातून आपल्याला कायदेविषयक तर ज्ञान होणारच आहे, त्याशिवाय आपल्या गुरुमाऊली या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि आध्यात्मिक आशीर्वाद आणि मार्गदर्शन देखील ते या माध्यमातून करणार आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने, आम्हा सर्वांच्या वतीने विनंती करतो की ज्या लोकांनी नोंदणी केली आहे ते तर येतीलच, परंतु त्याशिवाय जे मंदिर विश्वस्त आहेत किंवा जे मंदिर चालवतात किंवा मंदिरं आहेत आणि त्यांची कुठेही नोंदणी केली झालेली नाही आहे, त्या लोकांनी सुद्धा संमेलना ठिकाणी येऊन आपली स्वतःची नोंद करावी आणि कार्यक्रमात सहभागी व्हावं असं पुन्हा एकदा आवाहन करतो आणि थांबतो. आपल्याला हबब जंगलीशास्त्री महाराज, हबब भगवान महाराज शास्त्री, हबब सुनीलगिरी महाराज, त्याशिवाय रमेश आप्पाजी महाराज, नवनाथ महाराज शास्त्री, गोविंद महाराज जाटदेवळेकर आणि हनुमंत महाराज शास्त्री साळदेव बुवा संस्थान मंदार बुवा रामदासी हे देखील आपल्या या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या सर्व गुरूंचं मार्गदर्शन तर आपल्याला होणारच आहे. आणि विशेष सांगायचं जे राहून गेलं की हे संमेलन जे आहे विनामूल्य आहे, कुठलाही मूल्य तुम्हाला द्यायचं नाही आहे आणि या ठिकाणी आपली जी संख्या आहे ती जास्तीत जास्त संख्येने आपण उपस्थित राहायचं आणि या सर्व मार्गदर्शन आणि आशीर्वादांचा लाभ घ्यायचा आहे. त्याशिवाय आपल्याला जे आपलं 22 तारखेला रामलालाचं मंदिर 22 जानेवारीला उभं राहणार आहे त्याविषयीसुद्धा आपल्याला जी तयारी करायची आहे त्याबद्दलसुद्धा आपल्याला या संमेलनात मार्गदर्शन केलं जाणार आहे. धन्यवाद.
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.